नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या क्रिएटिव्ह शेफवर. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आज एक नवीन रेसिपी घेऊन आलो, ते म्हणजे palak chicken recipe, तेही रेस्टॉरंट स्टाईलप्रमाणे. तर रेसिपी एकदम सोपी आहे आणि मस्त, आणि तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, आपण एक किलो चिकन घेणार आहोत, ते स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेणार आहोत. त्यानंतर आपण चिकनला मॅरिनेशन करणार आहोत. त्यासाठी एक चमच हळद, त्यानंतर आले लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेणार आहोत आणि तेही आपण ह्या चिकनमध्ये घालणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि एक चम्मच रेड चिली पावडर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि मॅरिनेशन करून साईडला ठेवणार आहोत. त्यानंतर आपण घेणार आहोत दुसरे काम.
Only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh,
chicken marination करून झालेलं आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत पालक ब्लांच करायला. तर पाणी उकळायला ठेवणार आहोत. त्यानंतर एक आपली पालक चिकन ते व्यवस्थित साफ करून घेणार आहोत. त्यानंतर आपण पाण्यामध्ये मीठ आणि साखर घालणार. ते घालण्याचं कारण मात्र का पालकचा कलर उतरत नाही. तर पालक आपल्याला शिजवून घ्यायचे नाही, हलकीशी ब्लांच करून आपण थंड पाण्यात टाकणार आहोत आईस वॉटरमध्ये. तर आपलं झालं की आपण लगेच पालक आईस वॉटरमध्ये घालणार, जेणेकरून आपल्या पालकचा कलर उतरू नये.
breath of the breeze.
पालक ब्लांच झालेला आहे. तर आपण हे थंड पाण्यामध्ये आपण पालक घालणार आहोत. तर लगेच पालक थंड करून आपण घेणार आहोत, जेणेकरून पालकचा कलर उतरला नाही. त्यासाठी आपण लगेच आईस वॉटर साईडला तयार ठेवायचं. तर हे लगेच गरम जे काढलेले पालक आहे ते आपण थंड पाण्यामध्ये घालून व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे, नाहीतर आपला कलरचा पालकचा कलर डिस्कलर होणार.
Trees that stand,
पालकमधलं आपण व्यवस्थित पाणी काढून थंड करून घेतलेलं आहे. तर आपण आता ती पालकची पेस्ट मारणार आहे. पेस्ट मारताना एकदम पालक अशी एकदम फाईन पेस्ट मारायची नाही, म्हणजे एकदम प्युरीसारखे मारायचे नाही, तर ती दरदरी पेस्ट मारायची, जेणेकरून चिकनमध्ये आपल्याला ते पालक दिसले पाहिजे. कारण पालकचा कलर हे आपल्याला एकदम चिकनला आला पाहिजे आणि एकदम दरदरी म्हणजे पालकचे बॉडीही राहिली पाहिजे. एकदम प्युरी मारले की तुम्हाला पालक दिसणार नाही चिकनमध्ये टाकलं तर. तर आपण आता चिकन बनवायला घेणार आहोत. तर त्यासाठी आपण दोन तीन चम्मच ऑइल घालणार आहोत आणि खडे मसाले घालणार आहोत त्यामध्ये.
I am found. Oh, whispering
तर तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण खडे मसाले घालणार आहोत. तर कोणकोणते खडे मसाले मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण रेसिपी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते फॉलो करू शकता. तर त्यानंतर व्यवस्थित आपण खडे मसाले भाजून घेणार. तर लांबसर पद्धतीने कट केलेला कांदा तो त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत. मीडियम आकाराचे चार ते पाच कांदे घेतलेले आहेत, आपण लांबसर पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तर हा व्यवस्थित कांदा आपण खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. त्यानंतरच आपण मीडियम आकाराचे तीन चार टोमॅटो घेतले, तेही आपण लांबसर पद्धतीने कट करून त्यानंतर आपण टोमॅटो घालणार आहोत. आधी आपण व्यवस्थित कांदा खरपूस पद्धतीने भाजून घेणार आहोत, म्हणजेच ब्राऊन झाला की आपण त्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. आपल्या कांद्याला लालसर खरपूस कलर आलेला आहे, आपण त्यामध्ये आता टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो व्यवस्थित भाजून घेणार आहोत, पूर्ण टोमॅटो गळले पाहिजे, त्यामध्ये पूर्ण मसाला झाला पाहिजे, त्यानंतरच आपण बाकीची प्रोसेस करणार आहोत. तर टोमॅटो ही व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत त्या मसाल्यामध्ये. कांदा टोमॅटो भाजत भाजत आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. एक चम्मच रेड चिली पावडर, एक चम्मच धना पावडर, एक चम्मच किचन किंग मसाला आणि अर्धा चम्मच जिरा मसाला. हे सर्व जिरा पावडर वगैरे सर्व घालून झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत घरगुती कांदा लसूण मसाला, तो आपण तीन चमचे घालणार आहोत. तुमच्याकडे जर घरगुती कांदा मसाला नसेल तर तुम्ही त्यामध्ये हिरवी मिरची घालू शकता, जेणेकरून मी घरगुती मसाला सर्व माझ्या रेसिपीमध्ये वापरतो, तो एकदम स्पायसी आणि एकदम तिखट न नेसपणा त्याला येतो, त्यामुळे मी हा मसाला वापरतो. त्यासाठी मला ग्रीन चिलीची आवश्यकता लागत नाही हा मसाला घातला की. हे सर्व मसाले घालून व्यवस्थित आपण थोडंसं पाणी घालून, खाली जळू नये म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित आपण हा मसाला भाजून घेणार आहोत. ह्या मसाले पूर्ण प्रॉपर किती चमच काय आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये रेसिपी जी दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. त्यानंतर व्यवस्थित मसाला भाजून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत मॅरिनेशन केलेलं चिकन, तेही व्यवस्थित आपण मॅरिनेशन केलेलं चिकन ह्यामध्ये शिजवून घेणार आहोत. तेल ह्या मसाल्याला पूर्ण तेल सुटलं की आपण चिकन घालणार आहोत आणि व्यवस्थित आता चिकनलाही व्यवस्थित भाजून घेतलं की पाणी सुटतं. तर आधी आपण चिकन असं ह्या मसाल्यामध्ये भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर वरून आपण जो आपण मॅरिनेशन केलेले जे बाउल होतो त्यामध्ये पाणी झाकून टाकून आपण ठेवणार आहोत, जेणेकरून वर पाणी ठेवलं की खाली चिकन लागत नाही. त्यामुळे कधी पण चिकन झाकलं की त्यावर आपण पाणी ठेवायचं आहे एका बाउलमध्ये आणि तेच पाणी आपण ह्या चिकनमध्ये घालणार आहोत. चिकनला पाणी सुटायला सुरुवात झाली तर चिकन आपण अशाच पद्धतीने पन्नास टक्के शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपण बाकीचे पन्नास टक्के आपण पालक पेस्टमध्ये शिजवून घेणार आहोत. चिकनला पाणी सुटलेले आपण चिकन व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण नंतर घालणार आहोत पालक पेस्ट, जे आपण दरदरी पालक पेस्ट मारलेले आहे ते आपण ह्यामध्ये घालणार आहोत आणि तेही आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत चिकन. आणि ह्यामध्ये आपण चिकन पन्नास टक्के शिजवणार आहोत, उरलेलं पन्नास टक्के. ह्यामध्ये जे आपण राहिलेलं जे पाणी होतं आपण वर गरम करून घेतलेलं ते पाणी घालणार. शेवटी आपण ह्यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे, जेणेकरून चिकन ही व्यवस्थित कुक होतं. त्यामुळे आपण कधी पण गरम पाणी घातलं की चिकन व्यवस्थित आटरून पण येतं. जर तुम्हाला ह्यामध्ये ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही ह्यामध्ये अजून पाणी ॲड करू शकता. मला ज्या पद्धतीने कन्सिस्टन्सी पाहिजे त्या पद्धतीने मी ह्यामध्ये पाणी घातलेलं. तुम्हाला जास्त पाणी रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही वाढवू शकता तुमच्या पद्धतीने. त्यानंतर आपलं चिकन शिजून तयार आहे. तर त्यामध्ये आपण आता तडका मारणार आहोत. एक चम्मच तूप किंवा तेल घालू शकता, तुमच्याकडे जे असेल ते घालू शकता. त्यानंतर चॉप लसूण आणि त्यामध्ये तुम्ही एक चम्मच रेड चिली पावडर आणि अर्धासं थोडासा दोन तीन चुटके हिंग हे व्यवस्थित आपण मिक्स करून ह्यामध्ये आपण तडका मारणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. आणि लास्टला आपण मूठभर कोथिंबीर घालणार आहोत आणि तयार आहे आपलं चिकन, पालक चिकन. लास्टला तुम्ही लांबसर पद्धतीने कट केलेलं आलेही घालू शकता. तर मित्रांनो तयार आहे रेस्टॉरंट स्टाईल पालक चिकन आणि कडक. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी क्रिएटिव्ह शेफला फॉलो करा. मित्रांनो तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप रेसिपी समजली नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण रेसिपी स्टेप बाय स्टेप दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही फॉलो करू शकता आणि रेसिपी नक्कीच तुम्ही घरी ट्राय करा. जर मित्रांनो तुम्हाला कोणती रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ती रेसिपी मी नेक्स्ट टाईम घेऊन येईल. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.